तर नमस्कार मित्रांनो, मी Prshuram Sondge आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. तर सध्या महाराष्ट्रामध्ये सरकारी शाळा, सरकारी शाळेतली शैक्षणिक गुणवत्ता आणि सरकारी शाळेत काम करणारे शिक्षक यांच्या बाबतीत निगेटिव्ह चर्चा करण्यात येत आहे आणि खाजगी शाळा आणि सरकारी शाळा यांच्या तुलनासुद्धा गावोगाव केल्या जात आहेत. प्रत्येक सोशल मीडिया असेल, मीडिया असेल किंवा घरोघर जाऊन खाजगी शाळा आणि सरकारी शाळा यांच्या तुलना होत आहेत. आणि हे जे काही सरकारी शाळा आणि खाजगी शाळेची तुलना नेमकं करण्याचा कालावधी जून आणि जुलैमध्येच दरवर्षी येतो. त्याचं कारण असं आहे की जून आणि जुलै हेच मुख्य करून पटनोंदणीचे उद्दिष्ट साध्य करण्याचा कालावधी असतो आणि ह्याच कालावधीमध्ये ह्या चर्चेला तोंड फोडून सरकारी शाळेवर, सरकारी शाळेच्या पटनोंदणीवर त्याचा अनिष्ट परिणाम हवा किंवा पटनोंदणी कमी व्हावी, पटनोंदणीचे उद्दिष्ट साध्य होऊ नयेत अशा पद्धतीचा प्रयत्न समाजामध्ये काही लोक करतात. आणि सरकारी शाळा आणि खाजगी शाळा तुलना करताना एक सातत्याने सांगितलं जातं की सरकारी शाळेमध्ये शैक्षणिक दर्जा नाही आहे, सरकारी शाळेमध्ये शैक्षणिक गुणवत्तेच्या बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं की सरकारी शाळेत शैक्षणिक गुणवत्ता नाही आहे. म्हणून सरकारी शाळा आणि खाजगी शाळा या बाबतीत जे काही शैक्षणिक गुणवत्तेसंदर्भात काही तुलनात्मक अभ्यास झालेले आहेत का, तसं काही अहवाल आहेत का, आणि जे अहवाल आलेले आहेत किंवा ज्या संस्थेने ते अहवाल केले आहेत ते किती वस्तुनिष्ठ स्वरूपात केलेले आहेत, सरकारने तसं काही तुलना करून घेतलेलं आहे का, तर असं काही नाही आहे. जे काही खाजगी संस्था आहेत त्यांनी एक दोन जणांनी त्याची तुलना केलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचे गैरसमज पसरवण्यासाठी ह्या सुद्धा संस्था मदत करतायत असं आपल्याला वाटतंय. जो काही आता म्हणजे मनुष्यबळ विकास मंत्रालयाकडून जे काही सर्वेक्षण करण्यात आलं म्हणजे PGI report जे आलेला आहे आता जून महिन्यामध्ये, त्याच्यातनं तर असं दिसून येत आहे की सरकारी शाळेची जी कामगिरी आहे ती कामगिरी चांगली आहे. म्हणजे सरकारी शाळेची प्रवेश आणि क्षमता मध्ये जे काही काम केलेलं आहे ते काम केलेलं आहे आणि महाराष्ट्राची जी कामगिरी आहे ते अतिशय म्हणजे एक लेवलची जरी नसली तरी तीन लेवलमध्ये तीन लेवलपर्यंत ती कामगिरी चांगली आहे आणि अनेक राज्य आपल्या पाठीमागं आहे. आणि जे काही किमान उद्दिष्ट साध्य करण्यात सरकारी शाळा जरी अपयश आल्या असल्या तरी प्रवेश क्षमता आणि म्हणजे प्रवेश वाढवणं मध्ये हे शाळा काहीतरी चांगलं भरीव काम केलेलं आहे. त्याची टक्केवारीचा जो काही आलेख आहे तो वाढता आहे. म्हणजे सरकारी शाळेमध्ये गुणवत्ता नाही किंवा सरकारी शाळेचा सरसकटच दर्जा नाही असं जे काही गैरसमज पसरवून दिले जाते ते एकदम चुकीचे आहेत. आणि त्याच गैरसमजमुळं खाजगी शाळांचं आणि खाजगी शाळांमध्ये विशेष करून इंग्लिश स्कूलच्या माध्यमाचे जे काही शाळा आहेत इंग्लिश माध्यमाच्या त्यांचं फावत आहे. आणि इंग्लिश स्कूल तर खाजगी शाळांमध्ये इंग्रजी माध्यमाच्या पण शाळा आहेत आणि इंग्रजी माध्यमातले जे काही लोक आहेत ते सातत्यानं सांगतात की इंग्रजी माध्यमातून शिकवलं गेलं पाहिजे. इंग्रजी माध्यमातून शिकल्यानंतर उच्च शिक्षणामध्ये त्याचं मदत मुलांना होते असं सारखं सातत्यानं बिंबवलं जातं. आणि समाजामध्ये जी ॲडव्हान्स आणि नीट ह्या परीक्षेचे स्वप्न पाहिले जातात, ती त्या परीक्षेमध्ये चांगलं यश आपल्या पाल्यांना मिळावं अशी सरसकट पालकांची अपेक्षा असते. आणि आता इतकी स्पर्धा तयार झालेली आहे, मी याला स्पर्धा नाही म्हणत, याला एक तर आपण मुलांची पाल्यांची शर्यतच लावत आहोत आणि प्रत्येकाला आपला मुलगा टॉपमध्ये पाहिजे, म्हणजे पहिलाच नंबर पाहिजे, म्हणजे त्याचाही पहिला नंबर, याचाही पहिला नंबर आणि तिचाही पहिला नंबर, याचाही पहिला नंबर, येईल का हो कधी सगळ्यांचा पहिला नंबर, असं एक बालगीत लहानपणी आम्ही ऐकायचो किंवा गायचो. म्हणजे सर्वांचा पहिला नंबर येत नसतो तरी सर्व पालकांचा अट्टाहास असतो की आपल्या मुलाचा पहिलाच नंबर आला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने इंग्रजी माध्यमातून जे काही शाळा आहेत त्या सातत्यानं पालकांच्या समाजामध्ये असं पालकांच्या मनावर सातत्याने बिंबवत असतात की इंग्रजी माध्यमातून शिकलं गेलं पाहिजे. आणि अनेक शिक्षण तज्ज्ञ सांगतायत की मातृभाषेतूनच शिक्षण, प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतूनच झालं पाहिजे, मातृभाषेतून शिक्षण झालं पाहिजे, कारण मातृभाषा ही आपली विचार करण्याची भाषा असते, मातृभाषा आपल्या चिंतनाची भाषा असते, मातृभाषा आपल्या मननाची भाषा असते. आणि चिंतन मननाच्या नंतर एक सर्जन असतं. म्हणजे सर्जनशील व्यक्ती जर घडायची असतील, तुम्हाला एखाद्या क्षेत्रात प्रभावशाली व्यक्तिमत्वाची जर घडण करायची असेल किंवा देशाला जर सर्जनशील व्यक्ती द्यायची असतील तर सरसकट प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतून झालं पाहिजे असं शिक्षण तज्ज्ञाचा आग्रह आहे. शिक्षण तज्ज्ञाचा एवढा आग्रह असूनही अनेक लोक इंग्रजी माध्यमातूनच मुलांना शिकवण्याचा अट्टहास करतात. हे जर आपण <clears throat> हे जर प्रमाण पाहिलं, खाजगी शाळेतील विद्यार्थी आणि <clears throat> सरकारी शाळेतील विद्यार्थ्याचं प्रमाण किती आहे, हे प्रमाण थोडंसं तफावत करणार आहे. कारण आता ग्रामीण भागात जर आपण हे जर प्रमाण पाहिलं तर फक्त 30% जे विद्यार्थी आहेत ते फक्त खाजगी शाळा शिकतायत. जवळ 70% जे विद्यार्थी आहेत ते सरकारी शाळेमध्ये शिकतायत आणि जे 30% शिकतायत ते सुजाण पालक आहेत, ज्यांना शिक्षणामध्ये भरीव गुंतवणूक करायची आहे आणि त्याचा परतावा घ्यायचा आहे. म्हणजे शिक्षणामध्ये केलेला खर्च एक इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याचा परतावा आपल्याला मिळेल ह्या उद्देशानं जे काही आर्थिक सुदृढ जे पालक आहेत, आर्थिक सुबत्ता असलेले जे पालक आहेत आणि तेच किंवा उच्चभ्रू जे लोक आहेत तेच फक्त खाजगी शाळेचा पर्याय निवडतात. आणि वाडी वस्त्यावर, तांड्यावर, गावखेड्यावर प्रत्येकाला सरकारी शाळा हाच एकमेव पर्याय आहे. पण ह्या सरकारी शाळा मोडकळीस येऊन खाजगी शाळांचं फावं म्हणजे फावलं जावं, म्हणजे <clears throat> फावलं जावं अशा पद्धतीचं प्रचार सातत्याने केला जातो. आणि सरकारी शाळा आणि खाजगी शाळा विचार करताना भौतिक सुविधाचा पण विचार केला जातो, कारण खाजगी शाळांची भौतिक सुविधा फार पॉश असतात, त्यांचं प्रिजिंग ॲपिरन्स फार इमारतीचं चांगलं असतं, तर सरकारी शाळेला इमारतीच नसतात. 50-60 वर्षापूर्वी बांधलेली जी सरकारी शाळा आहे त्याच सरकारी शाळेमध्ये डागडुजी करून सरकारी शाळा भरतात. आणि एकदम प्रतिकूल परिस्थितीमध्ये सरकारी शाळाला काम करावं लागतं आणि सरकारी शाळेत जर काही भौतिक सुविधा निर्माण करायचं म्हणलं तर सरकार म्हणतं समाजाचा सहभाग वाढवा, लोकसहभाग वाढवा आणि लोकसहभाग तितकासा आता होत नाही, कारण समाजामध्ये सुद्धा एक वेगवेगळे ट्रेंड तयार होतात आणि जेणेकरून सरकारी कामासाठी आता लोकवर्गणी देण्याचं जे काही समाजाचा दृष्टिकोन आहे तो बदललेला आहे. इतकी लोकसहभाग उभा राहत नाही. तर शैक्षणिक गुणवत्ता आणि दर्जेदार शिक्षण हे सातत्यानं सांगितलं जातं. शैक्षणिक गुणवत्ता मोजण्याचं, दर्जेदार शिक्षण मोजण्याचं असं काही मूल्यमापन तंत्र आहे का, किंवा तसं कोणी तुलनिक अभ्यास केलेला आहे का सरकारी शाळा आणि खाजगी शाळाचा? तर तसं नाही आहे. जे काही प्रथम संस्था असं अहवाल सरकारला सादर करते त्याच्यामध्ये फक्त मुलांची साक्षरता तपासली जाते आणि खचितच जे काही सरकारी लेवलला जे काही तुलनात्मक अभ्यास झालेले आहेत त्याच्यातनं सरकारी शाळेमधले जे काही सामाजिक मूल्य किंवा सामाजिक काही क्षमता असतात, जे सामाजिक क्षमता असतील किंवा व्यक्तिमत्वाची काही जडणघडण आहे ती सरकारी शाळेमध्ये चांगल्या पद्धतीने होते, अशा म्हणजे चांगल्या पद्धतीने होते अशा पद्धतीचे ते अहवाल आहे. म्हणजे साक्षरता मोजणं म्हणजे शैक्षणिक गुणवत्ता मोजणं असं नाही. म्हणजे हे अशा पद्धतीचं फक्त शिक्षण म्हणजे प्रत्येक माणूस हा वेगळा असतो, प्रत्येक मुलं वेगळं असतं, त्याचे जे काही बलस्थान आहेत ते वेगळे असतात, त्याचे कमतरता सुद्धा वेगळे असतात आणि आपण सगुडा 12% असं म्हणून जे काही मूल्यमापन करतो म्हणजे साक्षरता मोजतो, तर ते करणं कितपत योग्य आहे? म्हणजे साक्षरता मोजणं म्हणजे तुम्ही शैक्षणिक गुणवत्ता किंवा दर्जा ठरवणं नाहीये, पण ते सातत्याने अनेक वर्षापासून केलं जातंय, सरकार पण ते स्वीकारलं जात आहे. आणि जे काही तथाकथित जे काही शिक्षण तज्ज्ञ आहेत ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये शिक्षण तज्ज्ञ म्हणून फिरत आहेत, त्यांचा फार शिक्षणाचा विषय अभ्यास आहे. हे लोक सरकारी शाळेतील शैक्षणिक दर्जाविषयी बोलतायत, गुणवत्तेवर बोलतायत, पण ह्या दर्जा सुधारावा, शिक्षकाचाच एकंदरीत ह्या शिक्षण गुणवत्तेशी दृष्टिकोन बदलावा, समाजाचा सरकारी शाळा दृष्टिकोन बदलावा आणि सरकारी शाळा टिकावात म्हणून असे काही त्यांनी शिफारशी केलेल्या आहेत का, तसे काही त्यांनी उपक्रम सुद्धा राबवलेत का? तर तसं ते करणार नाहीत, तसं करत पण नाहीत. त्यांना फक्त त्रुटी दाखवायच्या, त्यांना पण अभ्यास करायचा, उपक्रम सुचवायचे नाही, त्याच्यावर उपाय सुचवायचे. म्हणजे गोरगरिबांच्या मुलांसाठी, कष्टकऱ्यांच्या मुलांसाठी, ऊस तोडणाऱ्या कामगारांच्या मुलांसाठी ज्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं असं वाटतं, म्हणजे प्रामाणिक हेतून वाटतं, ज्यांना प्रामाणिकपणे वाटतं, असे लोक काहीतरी उपाय सुचवतात, काही उपक्रम करतात आणि उपक्रम राबवतात आणि जे करून शिक्षकाचाही सहभाग त्यात राहील, समाजाचाही सहभाग त्यातमध्ये राहील, अशा पद्धतीचे उपक्रम तिथे राबवून एक विशिष्ट दर्जा प्राप्त होईल असा प्रयत्न केला जातो. असा प्रयत्न बीडमध्ये सूर्य सारनाथ धस यांच्या माध्यमातून केला गेलेला आहे. त्याचा प्रतिसादही सकारात्मक आलेला आहे. शिक्षकांनी चांगल्या पद्धतीने त्याला प्रतिसाद दिलेला आहे. असे जर प्रयत्न झाले तर दर्जेदार शिक्षण आणि शैक्षणिक गुणवत्ता यावर जे काही सरकारी शाळेवर प्रश्न निर्माण केले जातात, खचितच त्याचं उत्तर आपल्याला चांगलं सापडू शकतं. तुम्हाला काय वाटतं नक्की मला कॉमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा.